नमस्कार मंडळी, तर चला आज बघूया दिवाळी स्पेशल चंपाकळी.
बघू शकता किती कुरकुरीत झाले. चला तर मग बघूया साहित्य. एक वाटी मैदा, तूप, मीठ आणि ओवा. आपल्याला एका बाउलमध्ये मैदा, तूप, थोडासा ओवा आणि चवीपुरता मीठ सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. छान प्रकारे आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. सर्व एकत्र झाल्यावर त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर त्या गोळ्याची आपल्याला एक पोळी लाटायची आहे, ना जास्त बारीक ना जास्त जाड. अशा प्रकारे आपल्याला प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटीच्या साहाय्याने आपण त्या पोळीवर असे गोल करणार आहोत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे वाटीच्या साहाय्याने आपल्याला सर्व गोल तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी दाखवते व्हिडिओमध्ये त्यानुसार सुरीने असे कट्स मारून घ्यायचे आहेत सर्व गोलला. त्यानंतर त्या गोलला पूर्ण आपल्याला गोल गोल टर्न करायचं आहे अशा प्रकारे. तसंच आपल्याला सर्व चंपाकळी बनवून घ्यायच्या आहेत. बघू शकता मी सर्व चंपाकळी अशा प्रकारे बनवून घेतलाय. त्यानंतर मी एक कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. आपल्याला एक एक करून एक एक चंपाकळी टाकायची आहे तेलामध्ये. तेल जास्त गरम पण नको आणि जास्त आणि जास्त थंड पण नको. बघू शकता आपल्या चंपाकड्यांच्या ज्या कड्या आहेत त्या किती छान प्रकारे फुलल्या आहेत. त्या झाल्यानंतर आपल्याला एक एक चंपाकळी काढून घ्यायची आहे तेलामधून.
तिखट चंपाकळीसाठी मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला थोडंसं तिखट, थोडंसं काळं मीठ आणि चाट मसाला लागणार आहे. आपण तो मसाला चंपाकळ्यांवर टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत छान. तसंच गोड चंपाकळीसाठी आपण त्यांच्यावर पिठी साखर टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली चंपाकळी झाली.